हे सगळं तुमचं अस्तित्व फक्त पुसून टाकण्यासाठी जे उद्योग सुरू आहेत, फक्त तुमचं अस्तित्व पुसून टाकायचंय, मराठी माणसाचं अस्तित्व पुसून टाकायचंय या शहरांमधलं, याच्यासाठी हे सगळे उद्योग सुरू आहेत त्यांचे. आज मुंबईमध्ये राहणारा मी गेले अनेक वर्ष बघतोय, ठाण्यामध्ये राहणारे अनेक अनेक असे गुजराती समाजातले लोक आहेत. एक 15-20 वर्षापूर्वीपर्यंत सगळ्या गुण्या गोविंदाने चाललं होतं. आता काय सुरू झालंय? आज असे अनेक लोक आहेत, अनेक कुटुंब आहेत की त्यांना माहिती नाही आहेत, गुण्या गोविंदाने राहत आहेत. मला आठवतंय मी लहान असताना आमच्या गल्लीमध्ये तिथे मेहता म्हणून राहायचे, ते मेहता काकी, त्यांच्याकडे आम्ही सरळ जायचो, ते खेळायला यायचे, काही विषय नव्हता हो. आजूबाजूला सगळे मराठी राहायचे, आजूबाजूला कोणी गुजराती असायचे. मला आठवत नाही त्यावेळेला कोणाला मांसाहाराचा वास आला. आत्ताच कुठून यायला लागला? हे सगळं तुम्ही बिघडवताय, हे सगळं ते बिघडवतायत. माझे अनेक गुजराती मित्र आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं, तेही म्हणतात नाही हे चुकीचं आहे. आज जैन समाजातले अनेक मुनी सांगतायत, ते काय त्यांचं पर्युषण असतं, पर्युषण, त्यावेळेला म्हणे सगळे कत्तलखाने बंद करा. तुम्ही फतवे कधीपासून काढायला लागलात? तुम्ही कोण मुल्ला मौलवी आहात? ते ज्याप्रमाणे घाणेरडे आदेश काढतात, ते ज्याप्रमाणे या सगळे फतवे काढतात त्याप्रमाणे तुम्हीही काढायला लागलात की या दिवसामध्ये मांसाहार करायचा नाही, या दिवसामध्ये कत्तलखाने बंद करा. आम्ही नाही कधी केलं, पूर्वी कधी नव्हतं, हे आत्ताच का सुरू झालं? हे सगळं बिघडवताय का तुम्ही? जे आजपर्यंत सगळं सुरळीत चालू होतं हे आता का बिघडवायला लागले? जर तुमच्याकडनं आरे आलं तर आमच्याकडनं कार्य येणारच आहे. बरं, आम्ही कधी सांगितलं का तुम्हाला की श्रावण सुरू होतोय आमचा, आज गटारी आहे, तुम्ही सगळे प्यायलाच पाहिजे? आम्ही काढू का फतवे? सरळ नाही प्यायलाच मांडीवर घेऊन पाजी नळी. हे काय नवीन टूम काढले? इमारती बांधायच्या आणि इमारती बांधल्यानंतर मग तिकडे फक्त जैनांनाच फक्त फ्लॅट दिले जाणार, तिकडे फक्त गुजरातांनाच दिले जाणार, मग फक्त काही ठिकाणी फक्त मुसलमानच तिकडे राहणार, मग काही ठिकाणी फक्त मराठीच राहणार, मग त्या ठिकाणी. याच्यासाठी आम्ही शाळेमध्ये शिकलो का भारत माझा देश आहे, सारे माझे भारतीय बांधव आहेत म्हणून? कशाला त्या लहान मुलांना खोट्या प्रतिज्ञा घ्यायला लावताय?
जर सारे माझे बांधव असतील तर याप्रमाणे नाही राहत, मिळून मिसळून राहतात. जे 10-15 वर्षापूर्वीपर्यंत, 20 वर्षापूर्वीपर्यंत हे सगळ्या गोष्टी होत्या, ज्या आत्ता बिघडल्या, ज्या बिघडवल्या जात आहेत, ज्या जाणून बुजून या गोष्टी केल्या जात आहेत.